अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. Datta Jayanti आलेली आहे आणि दत्त जयंतीनिमित्त अनेकांनी गुरुचरित्र पारायण करायला घेतलं आहे किंवा आपण इतर वेळीही गुरुचरित्र पारायण करत असतो, महिन्यातून एकदा असं आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. तर या गुरुचरित्र पारायणाचं जे उद्यापन आहे ते नेमकं सातव्या दिवशी करावं का आठव्या दिवशी करावं? या पारायणाचं उद्यापन करण्यासाठी काय नियम आहेत, उद्यापनासाठी कुठला स्वयंपाक करायला हवा, उद्यापन कशा पद्धतीने केलं जातं की जेणेकरून त्या पारायणाचं संपूर्ण पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल, उद्यापनाचे संपूर्ण नियम, त्याचप्रमाणे आपल्याला जे नैवेद्य दाखवायचे असतात ते किती प्रमाणात किंवा किती संख्येमध्ये दाखवायचे आहेत, आरती कुठली म्हणावी, अशा अनेक प्रश्नांची जी उत्तरे आहेत ती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. गुरुचरित्र पारायण सगळेच करतात, पण त्याचं उद्यापन नक्की कसं करावं, त्याची कुठली सोपी पद्धत आहे, ग्रंथ कसा हलवावा, कुठल्या दिवशी उद्यापन करावं, अशा अनेक प्रश्नांचे प्रश्नांनी आपल्या मनामध्ये गोंधळ घातलेला असतो आणि त्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही. तर त्याबद्दल आज हा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे यामध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं लिहायला विसरू नका. आपण ज्यावेळी इतर वेळी कधीही म्हणजे स्वामी जयंतीच्या विशेष असेल किंवा इतर तुम्ही दर महिन्याला जे जेव्हा गुरुचरित्र पारायण करता तेव्हा त्या गुरुचरित्र पारायणाची सांगता ही सातव्या दिवशी केली जाते. पण जेव्हा आपण दत्त जयंती विशेष गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा त्याची सांगता ही आठव्या दिवशी केली जाते. तर यंदा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये नक्षत्रानुसार दत्त जयंती आहे, पण ती साजरी कर गाणगापूरमध्ये केली जाणार आहे आणि आपल्याला जी दत्त जयंती साजरी करायची आहे ती पंधरा डिसेंबर रोजी साजरी करायची आहे. तर आपण जे गुरुचरित्र पारायण करतो ते साप्ताहिक करतो, म्हणजे सात दिवसांचं पारायण करत असतो. तर आता दत्त जयंती विशेष आपल्याला सात दिवसांचं पारायण करून आठव्या दिवशी त्या पारायणाची सांगता करायची असते. बघा, जिथे स्वामी मठ केंद्र असतात तिथे जेव्हा सामूहिक पारायण केलं जातं दत्त जयंती विशेष, तेव्हा सात दिवसाचं पारायण असतं आणि आठव्या दिवशी सांगता केली जाते. म्हणजे तुमचं जे पारायण आहे ते पंधरा तारखेपर्यंत पूर्ण होणार आणि सोळा तारखेला तुम्हाला त्याचं उद्यापन करायचं आहे. पण तुम्हाला जर शक्य नसेल, तुम्हाला जर कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही सातव्या दिवशी पारायणाची सांगता केली तरीही चालेल, पण जर शक्य झालं तर आठव्या दिवशी सर्वांनी पारायणाची सांगता करावी. पण सातव्या दिवशी केलं म्हणजे आपलं पारायण पारायणाची सांगता आपण जर सातव्या दिवशी केली म्हणजे ते आपलं चुकलं असं अजिबात नाही. पारायणाची सांगता सातव्या दिवशी करा, आठव्या दिवशी करा, चालतं, कारण सातव्या दिवशी आणि आठव्या दिवशी करणं हे योग्य आहे. ते आपल्यावरती डिपेंड आहे की आपण कधी करायचं, सातव्या दिवशी करायचं की आठव्या दिवशी करायचं.
तर पारायणाची सांगता तुम्ही जेव्हा पण करणार, सातव्या दिवशी करा, आठव्या दिवशी करा, त्या सकाळी लवकर उठायचं आहे. सातव्या दिवशी केलं तर तुम्हाला जे नित्य देवपूजा वगैरे करून घ्यायचे आहे, राहिलेले अध्याय पूर्ण करायचे आहेत, त्यानंतर नमस्कार करून मग तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. आठव्या दिवशी जरी केलं तरी सकाळी लवकर उठा, तुमची नित्य देवपूजा वगैरे करून घ्या, त्यानंतर तुम्हाला स्वयंपाक करायला घ्यायचा आहे. आता स्वयंपाकमध्ये तुम्ही काय करणार आहात, तर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे काही शक्य आहे ते बनवायचं आहे, फक्त मी सांगतेय म्हणून नाही. तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, तुम्ही चपाती, भाजी, भात, वरण असे पदार्थ बनवू शकता, गोडाचा शिरा बनवू शकता किंवा तुम्ही गोड साक गोड जो नारळी भात आपण म्हणतो तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही कुठलेही स्वयंपाकामध्ये तुम्ही कुठलेही पदार्थ बनवा, पण सगळ्यात महत्त्वाचे आहे ती म्हणजे घेवड्याची भाजी. घेवड्याची भाजी असेल तर आपलं ते गुरुचरित्र पारायणाची सांगता पूर्ण होते. आई ऐन टायमाला तुम्हाला ते भेटत नाही, मग तुम्ही आधीच घेवड्याची भाजी घेऊन यायची आहे आणि ती आपल्या सांगतेमध्ये करायचीच आहे. घेवड्याची भाजीशिवाय आपलं गुरुचरित्र पारायणाची सांगता ही अपूर्ण असते. घेवड्याची भाजी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गुरुचरित्र पारायणाची जेव्हा तुम्ही सांगता कराल तेव्हा तुम्हाला घेवड्याची भाजी ही करायचीच आहे. स्वयंपाक करून झाल्यानंतर तुम्हाला चार ताट बनवायचे आहेत नैवेद्याचे. आता तुम्ही म्हणाल की चार ताट कशाला, तर एक ताट तुम्हाला दत्त महाराजांसाठी, एक ताट आपल्या गुरुचरित्र ग्रंथासाठी, एक ताट आपल्या कुलदेवीसाठी, एक ताट आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी बनवायचे आहेत. नैवेद्य बनवून झाल्यानंतर देवघरामध्ये जायचं आहे, तिथे पाण्याने तुम्हाला भरीव चौकोन काढायचा आहे. ही चारही ताटे तुम्हाला तिथे ठेवायचे आहे. प्रत्येक नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय आपला नैवेद्य हा अपूर्ण असतो. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये पाणी घेऊन तीन वेळेला गायत्री मंत्र म्हणून तीन वेळाला तुम्हाला त्या ताटांच्या कडेने पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाणी हातामध्ये धरून त्याच ठिकाणी हात एका ठिकाणी तुम्ही हात ठेवायचा आणि म्हणायचं ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम स्वानंदाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. आणि असं म्हणून तुम्ही असं देवांना प्रार्थना करायची की मी हा माझ्या यथाशक्ती नैवेद्य बनवलेला आहे, तो तुम्ही ग्रहण करावा आणि संतुष्ट होऊन मला आशीर्वाद द्या, अशी प्रार्थना करून तुम्ही त्या ठिकाणी असं म्हणू शकता की दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या ग्रंथाच्या कुलदेवीच्या चरणात नमस्तू, असं म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही गाईसाठी आणि कुत्र्यांसाठी सुद्धा नैवेद्य बनवू शकता. तर मग हे जे नैवेद्य आहे ते तुम्ही तिथे पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास ठेवा. त्यातील एक ताट तुम्ही गाईला खायला देऊ शकता आणि राहिलेली जी ताटं आहेत ती तुम्ही प्रसादरूपी घरातल्या व्यक्तींनी खाल्ली तरीही चालेल, पण तुमच्या घरातल्याच व्यक्तींनी ती खायची आहेत. दुसरी गोष्ट, नैवेद्य दाखवून झाला, त्यानंतर तुम्हाला जो आपला गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ तीन वेळेला उचलून खाली तीन वेळेला ठेवायचा आहे किंवा तिथेच एका जागेवरती थोडासा हलवायचा आहे. म्हणजे आपल्याला गुरुचरित्र सांगता करताना अशा प्रकारे ग्रंथ हलवावा लागतो. त्यानंतर तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. आरती करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर तुम्ही दत्त महाराजांची आरती करा, कुलदेवीची आरती करा आणि स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. अशा तुम्हाला आरती करायच्या आहेत. किंवा तुम्ही फक्त गणपती महारा गणपती बाप्पा आणि दत्त महाराजांची आरती केली तरी चालेल. तुम्हाला जसं शक्य होईल तशा आरती तुम्हाला करून घ्यायच्या आहे. नैवेद्याच्या शेजारी तुम्ही एका पेल्यामध्ये थोडंसं देवांसाठी पाणी पण ठेवायचं आहे. मग मगाशी सांगितल्याप्रमाणे एका ताटातील तुम्ही गायला चारू शकता आणि राहिलेलं तुम्ही घरात प्रसादरूपी खाऊ शकता. पण जर जास्तीचं शिल्लक असेल तर तुम्ही ते सगळंच गाईला चारलं तरीही चालेल, फक्त ते कोणाला द्यायचं नाही आहे, तुम्ही घरातल्या व्यक्तींनीच खायचं आहे. नैवेद्य झालं, आरती झालं, त्यानंतर तुम्ही तुमच्या यथाशक्ती एखाद्या जोडप्याला जेवायला घालायचं आहे. त्या जोडप्याला घरी बोलावून तुम्ही मान सन्मान करा. स्त्री असेल तिला हळद कुंकू लावा, पुरुष असेल त्यांना तुम्ही कुंकू लावा, दोघांच्या पाया पडून नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्या. तुम्ही त्या स्त्रीची ओटी भरण करू शकता, तिला साडी नेसवू शकता आणि पुरुष असेल तर त्यांना तुम्ही तुमच्या यथाशक्ती दक्षिणा देऊ शकता आणि त्यांना जेवायला घालायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगता करायची आहे. तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही ब्राह्मण जोडीला जेव जेवायला घालू शकता. तेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करा, एक कुटुंब जेवेल असं किंवा दोन माणसं जेवतील एवढ्या पद्धतीने तुम्हाला शिधा काढून ठेवायचा आहे. तो देवघरामध्ये तुम्ही सेपरेट काढून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही त्या गुरुजां गुरुजींना किंवा ब्राह्मणांच्या घरी जाऊन तो तुम्ही त्यांना देऊ शकता. किंवा मग तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जा, तिथे बघा गुरुजी असतात, त्यांना तुम्ही दिलात तरी चालेल. किंवा शेजारी पाजारी कुठे दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल तिथे जाऊन अर्पण केलात तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. समजा तर तुम्ही सात दिवस गुरुचरित्र पारायण केलं आणि तुम्ही आठव्या दिवशी सांगता करणार असाल तर आठव्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, वस्त्र परि स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्ही इतर सगळ्या देवांची पूजा करून परत तुम्हाला तिथे दिवा लावायचा आहे. दिव्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे. ग्रंथाला महाराजांना अष्टगंध लावायचा आहे, आरती करायची आहे आणि मग नैवेद्य दाखवायचा आहे. जे घरी गुरुचरित्र पारायण करणार आहेत त्यांच्यासाठी हे सांगतेचं मी सांगितलेलं आहे. पण जे केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये पारायण करणार आहे तिथे सांगितलं जातं की त्यांच्या पारायणाची सांगता कशी करायची आहे, काय करायचं आहे. तुम्हाला तिथल्याप्रमाणेच करायचं आहे. तुम्हाला घरी उद्यापन करायचं नसतं, तिथेच मठामध्ये केंद्रामध्ये तुम्हाला उद्यापन करायचं असतं. फक्त जे घरी उद्यापन करणार आहे त्यांच्यासाठी हे नियम आहेत. आणि एवढं लक्षात ठेवा की गुरुचरित्राच्या या साप्ताहिक कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप स्वच्छता ठेवायची आहे, शांतता ठेवायची आहे, जमेल तेवढं दत्तप्रभूंचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये सतत गोमूत्र शिंपडून तुम्हाला त्या ठिकाणी स्वच्छता ठेवायची आहे. घर अगदी सकारात्मक राहील याची काळजी घ्यायची आहे.
तर बघा, गुरुचरित्र पारायण करणं करताना आपल्याला जसे नियम पाळावे लागतात तसंच अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्र उद्यापन सांगता करायचे आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सांगता करा, दत्तप्रभू तुमच्यावरती प्रसन्नही होतील आणि आशीर्वादही देतील. आणि तुम्ही काय जेवण बनवताय यापेक्षा तुम्ही काय जेवण बनवताय यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेने सेवा करताय ते दत्तप्रभू बघतात. तुमचा भाव महत्त्वाचा आहे. त्यामुळे असं समजू नका की मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायला नाही झालं किंवा माझ्याकडे म्हणजे माझी तेवढी कॅपॅसिटी नाही आहे किंवा माझी तेवढी यथाशक्ती नाही आहे की मी पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकतो. कारण तुमचा भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला जसं जमेल तसं करा, फक्त घेवड्याची भाजी तुमच्या स्वयंपाकात असायला हवी. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारा, मी नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. Shri Swami Samarth, bless you all.